नमस्कार, आपलं हार्दिक स्वागत आहे शेतकरी योद्धा न्यूज चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय एक अशी घटना जी केवळ एका गावच्या वेदनेची नाही, तर संपूर्ण समाजाच्या माणुसकीवरचा प्रश्नचिन्ह आहे. छप्पर नाही, पाणी नाही आणि शेवटच्या प्रवासातही सन्मान नाही. होय, ही आहे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील कडमुळी गावातील घटना. पावसाच्या धारामध्ये चिखलात एका वृद्धाचा अंत्यविधी प्लास्टिकच्या आडोशाखाली पार पडतो. अश्रूंच्या साक्षीनं पण सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीआड. दहा लाखाचा निधी मंजूर, पण स्मशानभूमी अजूनही अस्तित्वाच्या प्रतीक्षेत. राजकारणाच्या विळख्यात अडकलेला विकास. तहसीलदार नरसिंग जाधव यांनी संबंधित विभागाला कारवाईचे आदेश व उपाधीक्षक गवई यांची मोजणीची घोषणा, पण प्रत्यक्षात काय? पुन्हा एक मृतदेह आणि पुन्हा एक समाजाच्या संवेदनेचा अपमान. आजचा प्रश्न केवळ कडमुळीचा नाही, आजचा प्रश्न शेवटच्या सन्मानाच्या हक्काचा आहे. हा प्रश्न आहे, समाजात किती जिवंत आहे, समाज किती जिवंत आहे, आपली माणुसकी किती ठाम आहे आणि सत्तेच्या खुर्चीवर बसलेल्या लोकांचं कणखर उत्तरदायित्व किती खरं आहे. शेवटचा सन्मान ही केवळ एक परंपरा नाही, तो आपल्या जिवंत समाजाच्या मूल्याचा आरसा असतो. म्हणूनच आज शेतकरी योद्धा न्यूज केवळ बातमी दाखवत नाही, तर सिस्टमला प्रश्न विचारत आहे, समाजाला जागवत आहे आणि माणुसकीच्या नावानं आवाज उठवत आहे. मी दत्तात्रय बेंबडे घेऊन आलो आहे ही बातमी, ही वेदना आणि ही जबाबदारी. शेतकरी योद्धा न्यूज तुमच्या आवाजाचा खराखुरा मंच आहे. जेव्हा इतर गप्प बसतात तेव्हा आम्ही बोलतो सरळ, खरं आणि निर्भीड. चला तर पाहूया सविस्तर बातमी.
सगळंच आमच्या आम्हाला हा हे ताब्यात द्यावं, हा बांधून द्यावं, ते कंपाऊंड वाल ओढून द्यावं, रस्ता करावं. हा आमची ही इच्छा आहे. आमचं जेवढं आहे तेवढंच आम्हाला तेवढंच पाहिजे, त्याचं जास्त देखील नका.
मोठा होता आमच्या समोर, पाणी तर वाहत होतं, रानावाट पाणी वाहत होतं, गुडघा ते ओढा भरून जात होता, रस्ता वरती जायला नव्हता. त्याच्या पायी एक अर्धे लोकांना तर जायलाच आलं नाही, पण काही लोक गेले तर पत्र टाकावे लागले खाली, चिखलात त्या पाण्यामध्ये पत्र टाकावे लागले. वरी ती बांबू टाकून त्याच्यावर ताडपत्र्या, त्याच्यावर पत्र टाकून अंत्यविधी करावा लागला. अशी परिस्थिती की आतापर्यंत मी कधीच पाहिली नव्हती, पण ही पहिली वेळ आहे.
माझं नाव धर्मपाल कांबळे. हाल कुणाला येऊ नये, जिवंतपणी यातना मिळाल्या तर मिळाल्या, पण कमीत कमी माणूस मेल्यानंतर तरी यातना मिळू नये. ताडपत्रीला झाकून नेलं आम्ही ती प्रेत आणि ताडपत्रीला झाकून नेऊन आम्ही काय केले, पत्रे घातले आणि पत्रे घालून तिचा अंत्यसंस्कार करण्यात आला.
काय असणार आहे तुमच्या गावकऱ्यांचं?
शेवटी आत्मदहन असणार आहे, माझं आत्मदहन असणार आहे. शेवटी माझ्या समाजासाठी माझं शेवटी आत्मदहन असणार आहे. मी एकटीच, बाकी कुणाचाच विचार करणार नाही.
बौद्ध समाजाची वीस गुंठे स्मशानभूमीची अशी जागा आहे. त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीला जवळपास आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. जवळपास आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी आतापर्यंत माझ्या वयाच्या पस्तीस वर्षापासून त्या ठिकाणी पूर्ण ओपन जागा आहे. त्या ठिकाणी शासनाने आम्ही शासनाला पत्रव्यवहार केला, त्या ठिकाणी शेड मारणं नाही. आमदार साहेबांनी दहा लाखाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला. शेवटी आम्हाला काही आमच्या काही जी मागणी होत्या त्या आमच्या काही पूर्ण झाल्या नाहीत.
पंचायत स्तरावर तुम्ही ग्रामपंचायतकडे जावा, ग्रामपंचायतला पैसे भरायला सांगा, आम्ही मोजणीसाठी येतो असे म्हणले. स- तहसीलदार साहेबांनी भूमी अभिलेखाला पत्र काढले की मोजणी करून यांचा हद्द कायम करून देण्यात यावे, तरी पण अजून त्याच्यावर ग- शासन स्तरावर कुठलीच कारवाई झालेली नाही. आता हे मंत्री महोदयांनी बाबासाहेब पाटील यांनी दहा लाख रुपये स्वतः मी आणि आमच्या गावातले वीस तीस लोक चार पाच वेळी जाऊन मंजूर करून आणले दहा लाख रुपये, तिथं वापस गेला निधी परत, की हद्द कायम नसल्यामुळे निधी परत गेला वापस. शासनाला अशी एवढीच विनंती आहे की जिवंतपणी तर माणसाला यातना आहेतच, पण मरण मरण आल्यानंतर तरी माणसाचा अंत्यविधी व्यवस्थित व्हावा आणि त्याची विल्हेवाट, त्या मृतदेहाची विल्हेवाट योग्य रीतीने लागली पाहिजे. ह्याच्यासाठी आमचं समाज बांधवाचे एवढंच म्हणणं आहे की आमची वीस गुंठे जमीन जी आहे, आम्हाला एकवीस गुंठे पण नकोय, एकोणीस गुंठे पण नकोय, आमची जेवढी आमच्या हक्काची जमीन आहे वीस गुंठे, तेवढी शासनाने आमच्या ताब्यात द्यावी. तिथे रस्ता नाही व्यवस्थित जायला. आता त्याची अंत्यविधी झालाय, एक पाय घालायचा, एक पाय चिखलात घालायचा, एक पाय वर काढायचा. अक्षरशः पंधरा जण असे आम्ही अशी लाईन लावून एक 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 लाकड वर वर टाकलेले. तुम्ही व्हिडिओ बघा, आम्ही फोटो काढलेले त्याच्या. तुम्ही असं खोटं आम्ही काहीच बोलत नाही, जे आहे ते सत्य आम्ही मांडले तुमच्या समोर.
मोजणीसाठी त्यांनी आमच्याकडे पत्र दिलेले आहे, परंतु इतर हक्कामध्ये त्यांचं नाव असल्यामुळे मोजणी अर्ज भरताना अडचण येत होती. मग आता शासकीयमध्ये आम्ही ते घेऊन या आठवड्याभरातच आपण मोजणी करून त्यांना देणार आहोत. आठ दिवसात माझी मोजणी होईल याबाबत मी शाश्वती देतो. तात्काळ कारवाई. आजच अर्ज भरून आजच आपण काम सुरू.
अडचणीमध्ये पाऊस एवढा होता तिथं काहीच आम्हाला हे करता आलं नाही. तिथं एवढं पाण्यानं साचलेलं की आम्हाला तसंच पावसामध्ये भिजून हे करावं लागलं तिथं. पावसामध्ये एवढा पाऊस असला की चिखल एवढं झाला की ते भरपूर तसंच पावसामध्ये आम्ही तसंच हे करावं लागलं तिथं आम्हाला बी.
खाली पत्र टाकले आणि त्याच्यावर हा हा सरणाच्या खाली पत्र टाकले, वरी पत्र घातले आणि मग ते हे केलं.
म्हणजे सर सरणाच्या खाली पत्र.
ही घटना म्हणजे मला जसं कळते तसं हे बघायला भेटली नाही सर आपल्याला. तर ही मी पहिल्यांदा बघतो मी ही घटना. की इथून सुद्धा अं, जवळ मेतला पांघरून येण्याची वेळ आली किंवा तिथे बी स्मशानभूमीवर पत्रे टाकून वरी मांडव घालूनच मेच कार्यक्रम करावा लागला. आणि परत पुन्हा शेतामध्ये गुडघ्यात खाली पाहू खाली पाणी वाहत होतं. काही जणांना असं वरी आई येत आलं नाही की आम्ही मेद न्यायची तरी कशी, त्याला रस्ता नको काय नको.
आता सर्वांचं लक्ष प्रशासनाकडे लागलं आहे. या वेदनेला अखेर न्याय मिळेल का? शेवटच्या प्रवासाला आता सन्मानाची साथ मिळेल का? प्रश्न एकच, प्रशासन खरंच न्याय देईल का? ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, चाकूर.